छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील नायगाव बोर्डी बुद्ध विहारामध्ये रमाई जयंती साजरी करण्यात आली. यावेळी समता सैनिक दलाने मानवंदना देऊन सलामी देण्यात आली. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना त्यागमूर्ती माता रमाई यांचा इतिहास बाबासाहेब आंबेडकरांना प्रेरणादायी ठरलाय. महिलांना आपल्या कुटुंबासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या देशासाठी, आपल्या समाजाकरिता हा रमाईचा विचार प्रेरणा देतो. त्यामुळे मानव घडतात आणि घडवितात, त्यामुळे मानवाचा विकास होतो. तसेच समता सैनिक दलांनी शिस्तप्रिय दोन दिवसीय परीक्षण घेण्यात आले. यावेळी समाजामध्ये, देशांमध्ये समता कशी प्राप्त होते, बंधुत्व, न्याय कसे प्रस्थापित होईल, देशाला मानवाचा आधार लागून देश कसा महासत्ताक बनेल आणि देशाची प्रगती म्हणजेच माणसाची प्रगती, माणसानं क्षमतामूलक समाज बनवणं, दलित सूचित पीडित लोकांना न्याय देणे आज मूलतत्व आहे, असं मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केलंय. यावेळी उपस्थित Ingole sir, English madam, Siddharth Sawale, Manoj Medhe, Khirade sir, Tayde sir, परिसरातील समता श्रेणी दलाच्या महिला बौद्ध उपासिका आर्याजी भंतेजी उपस्थित होते.
रमाबाई, माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. बाबासाहेब आंबेडकर आणि रमाबाईचा त्याग हा आपल्याला प्रेरणादायी इतिहास आहे. जिस समाज में लोग बुद्धिवान होते हैं उसकी गणना बुद्धिवान समाज में होती है, लेकिन वो समाज कितना अवलोकन करता है उस पर वो निर्भर रहता है. म्हणून बाबासाहेबाचा आणि मा जो रमाबाईचा इतिहास आहे हा इतिहास आपला मननचिंतन करा. जे रमाबाईनं बाबासाहेबाला घडवलं, आपल्या कुटुंबाला, आपल्या देशाला, आपल्या गावाला घडवा, तरच आपला काहीतरी इतिहासात नोंद होईल. त्याग भूमिका ठेवा. आणि समता सैनिक दलाची जे भूमिका आहे हे प्रखर भूमिका आहे. शिस्तशील पालन करून आपलं स्वतःचं संरक्षण करून इतरांचं संरक्षण कसं होईल, लोकशाही मार्गाने आपला भारत देश सुजलाम सुफलाम म्हणजे क मनोबल त्याचं कसं वाढेल आणि भारताच्या प्रती आपला सन्मान राखून आपलं जीवन जगेल, याच्यासाठी हे बाबासाहेब होते. कारण की बाबासाहेबांनी म्हटलं जन्मलो भारतीय आणि मरणार भारतीय. म्हणून आपण त्या भारताप्रमाणे आपण आपल्या मनाची, आपल्या विचाराची तयारी करा. समता सैनिक दल बाबासाहेब महापुरुषांचे विचार एका संघ एक विचाराने चला, तरच हा भारत देश हा घडेल, महासत्ताक बनेल, असं एवढं बोलतो आणि रमा माता जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. जय भीम.
आज रमाई जयंतीनिमित्त नायगाव बोर्डी या ठिकाणी बुद्धकुटीवर या ठिकाणी समता सैनिक दलाचा दोन दिवसीय शिबिराचा कार्यक्रम आयोजन केलं होतं. त्या अनुषंगाने माझ्यासोबत आहे सतीदादा इंगोले. आपला हा उपक्रम कसा काय आपण निवडला आणि आपल्या मनामध्ये कसा काय विचार आला?
सर्वप्रथम अ, सर्वांना जय भीम आणि एकशे सत्तावीसाव्या माता रमाई जयंतीनिमित्त सर्व देशवासियांना, सर्व भारतवासियांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
आज अ, आमचा हा जो कार्यक्रम इथे अ, घेण्यात आलेला आहे हा महत्त्वाचा म्हणजे रमाई जयंतीनिमित्त एकशे सत्तावीसाव्या जयंतीनिमित्त समता सैनिक दलाचं दोन दिवसीय निवासी शिबिर आम्ही इथे राबवलेलं आहे. आणि आज जवळपास सगळ्या अ, अचलपूर तालुका, चांदूर बाजार तालुका आणि अंजनगाव तालुका मिळून जवळपास पंच्याहत्तर महिला सैनिक इथे उपस्थित आहेत शिबिराला. आणि सर्व महिला अ, सैनिकांनी शिबिराला आवर्जून उपस्थिती राहून आपला हा समता सैनिक दलाचा शिबिराचा कार्यक्रम मनापासून आणि एकदम ताकदीने अ, यशस्वी करून दाखवला. त्याबद्दल संपूर्ण संपूर्ण समता सैनिक दलाच्या महिलांचे मी मनपूर्वक.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.